पुस्तक शिकत आहे दोन रकानी, एक रकानी, दोन रकानी, तीन रकानी. कोणत्याही रोकड पुस्तकाचा एकच नियम आहे, जर पैसे आले तर नावे बाजू आणि जर पैसे गेले तर जमा. मग आपल्याला फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की पैसे आले की गेले, बरोबर ना? नमुना समजला सर्वांना? चला पहिल्या नंबरची नोंद वाचा, एक मार्च दोन हजार अठरा, सुरुवातीची रोख शिल्लक. म्हणजे एक तारखेला आपल्या जवळ पैसे शिल्लक आहे. काय आहे? मग शिल्लक पैसे आहे म्हणजे आपल्या जवळ पैसे आलेही नाही गेलेही नाही, पैसे आपल्या जवळ जमा आहे. मग पहिल्या नंबरची नोंद नेहमी कोणत्या बाजूला करावी? नावे बाजूला, आणि त्याला नाव द्यायचं शिल्लक खाली आणणे. या दोन कॉलम मध्ये काहीच लिहायचं त्याच्यात पहा कसर आली आहे काय, मग कसरीमध्ये सुद्धा डॅश द्यायची आणि रक्कम किती आहे सांगा, मग पंचावन्न हजार इथं घेऊन घ्या. झालं. पहिली नोंद नेहमी कोणत्या बाजूला? नावे. काय नावानी? कसर असल तरच कसर मध्ये लिहायचं, अदरवाईज कसर मध्ये डॅश देऊन द्यायची. रक्कम पंचावन्न हजार कुठून आणले समजले? आता दुसऱ्या नोंदीपासून लॉजिक लावायचं, जर आपल्या जवळ पैसे आले तर नोंद नावे करायची आणि जर पैसे गेले तर जमा करायची. दुसऱ्या नंबरची नोंद वाचा, दोन मार्च, रोखीने माल खरेदी केला. आपण माल खरेदी केला, आपल्या जवळ माल, पैसे, मग पैसे गेले कोणत्या बाजूला घेऊ? जमा. माल खाते लिहित असते काय? मग काय लिहायचं? त्याच्यात पहा कसर आहे काय, मग कसरीत काहीच लिहायचं, रक्कम मध्ये घेऊन घेऊ. सांगा नंबर तीन वाचा, बँकेत अकाउंट उघडले. तुम्ही उघडले असेल ना? नक्की. मग बँकेत अकाउंट उघडण्यासाठी पैसे जमा करावे लागते. मग आपल्या जवळ पैसे येतात की जातात? मग कोणत्या बाजूला घेऊ? हा, काय नावाने घेऊ? चला कसर आहे का? मग कसरीत काहीच घ्यायचं नाही. रक्कम सांगा. फास्ट होते, समजून राहिलं? नंबर फोर वाचा, हा हा व्यवहार उधारीचा आहे. कायचा आहे? ज्यांनी व्हिडिओ पाहिले नाही त्यांना ध्यान दे जा. व्यवहार सगळेच्या सगळे नगदी असतात काय? काही व्यवहार रोख होते, काही व्यवहार उधार होते. नगदी समजते ना? ई सात दो, ई सात दो. उधार समजते ना? गावात असते ना आपली उधारी, चक्कीवरही राहते, दळण घेऊन आलो का पैसे लिहून ठेव मग असते ना. मग आता उधारीचा व्यवहार ओळखाचा कसा हे मोठी भानगड आहे. तर मी तुम्हाला दोन हिंट सांगितले आहे. उधार व्यवहार ओळखायचे कसे? एक तर त्याच्यामध्ये कोणाचं तरी नाव असलं पाहिजे. हा, दुसरी हिंट सांगितली आहे, एक तर त्याच्यात विक्री किंवा खरेदी असली पाहिजे. या दोन गोष्टी जेव्हा असेल तेव्हा तो व्यवहार कायचा होते. आता सर्वांना माहिती असलं पाहिजे, उधारीचा व्यवहार आहे हे सांगितलं राहत नसते, हे आपल्याला ओळखावे लागते. मग कसं ओळखायचं? तर एक तर त्याच्यात कोणाचं तरी नाव असलं पाहिजे आणि दुसरी हिंट एक खरेदी किंवा विक्री असली पाहिजे. मग आता आपल्या नोंदीवर या, पहा त्याच्यात पवनचं आणि त्याला माल विकला म्हणजे नाव तर आहेच पण नावासोबत विक्री आली आहे, म्हणजे हा व्यवहार कायचा आहे? ओळखता येईल काय? किती गोष्टी लक्षात ठेवा, कोणकोणत्या? कोणाचं तरी नाव पाहिजे, खरेदी किंवा विक्री पाहिजे, तर तो व्यवहार कायचा होईल. आणि उधारीच्या व्यवहारात पैसे येतही नाही जातही नाही. मग चौथी नोंद कोणत्या बाजूला करू? कोणत्याच बाजूला नाही. का नाही? पैसे आलेही नाही, पैसे गेलेही नाही. व्यवहार कसा आहे? आपण पवनला कितीचा माल विकला पहा, कसा विकला? मग आपल्याजवळ पैसे आले काय? पैसे गेले काय? त्याच्यावर वीस हजार रुपये आपले उधार आहे, तो नंतर कधीतरी देईल. आता दिले काय? समजलं काय? चौथी नोंद समजली नक्की? नंबर फाईव्ह वाचा.
कंपनीचे भाग खरेदी केले.
भाग समजते काय? आता हे मराठी शब्द झाले. अकाउंट हे मराठीत भलं कठीण आहे, म्हणजे मेंदू खराब होऊन जाते. इंग्लिश मध्ये सोपं सोपं आहे. कोणत्या तरी कंपनीचे भाग खरेदी, भाग म्हणजे शेअर्स. शेअर्स समजते ना? हे समजून जाते. बर, आपण भाग खरेदी केले, नाही समजलं तरी चालते. आपलं लॉजिक काय आहे? पैसे आले तर नावे, गेले तर. मग आपण कोणत्या तरी कंपनीचे भाग खरेदी केले, आपल्याजवळ भाग, पैसे, नोंद कुठं करू, काय नावानं करू सांगा?
खरेदी लिहू काय? खरेदी कधी लिहित असते? जेव्हा माल असते तेव्हा. आपण काय खरेदी केले? भाग. कोणाचे? हा, तर त्याला म्हणतात गुंतवणूक. काय म्हणतात?
गुंतवणूक.
गुंतवणूक म्हणजे इन्व्हेस्टमेंट. नाही समजलं तर सरळ सरळ लिहून घ्यायचं भाग खाते. किती रुपये घेऊ सांगा?
पंधरा हजार.
कसर आहे का तिच्यात?
नाही.
मग रक्कम मध्येच येईल पंधरा. हे दोन्ही नाव एकच आहे, मी दोन्ही ऑप्शन मध्ये लिहून दिले तुम्हाला. काही जणांना गुंतवणूक आठवणार नाही तर भाग खाते लिहायचं सरळ सरळ. आपल्या जवळ भाग आले पैसे, मग भाग खाते लिहिलं तरी चालेल. जाऊ समोर, थकल्या बापुरी. नंबर सिक्स वाचा.
सहाशे रुपये.
मिळाले. मनोज नावाच्या व्यक्तीकडून दहा हजार रुपये घ्यायचे होते. आजही शिकलो मी तुम्हाला क्लासमध्ये. किती रुपये घेणे होते? किती पैसे मिळाले? म्हणजे चारशे रुपये मिळाले. याला म्हणतात कसर. कुठून आणली समजली? आता नोंद करू. कोणाकडून पैसे मिळाले? मनोज कडून पैसे मिळाले. आपल्या जवळ पैसे आले, मग कोणत्या बाजूला घेऊ? नावे. काय नावाने घेऊ सांगा? मनोज. आता पहा कसर मध्ये किती घ्यावे लागेल?
चारशे.
हा, आणि रक्कम मध्ये किती येईल?
नऊशे नऊ हजार सहाशे.
नऊ हजार सहाशे. समजलं काय सांगा? नक्की नक्की रिपीट नाही करू, करून घेतो ना. मनोज कडून पैसे मिळाले, आपल्या जवळ पैसे नावे येईल हे तर कन्फर्म झालं.
आले.
आता रक्कम कशी? दहा हजाराच्या बदल्यात नऊ हजार सहाशे मिळाले, चारशे रुपये आपले कसर झाली. मग कसर मध्ये आणि किती पैसे मिळाले?
चारशे.
रक्कम मध्ये नऊ हजार सहाशे. जमून राहिलं काही? देव जाणे. नंबर सेवन वाचा.
आठ हजार रुपये करिता सात हजार सातशे रुपये.
हेही तसंच आहे. कोणाला? भारतला आठ हजार रुपये द्यायचे होते, सात हजार सातशे रुपये दिले, तीनशे रुपये वाचले. तर याला काय म्हणतात? समजलं? आता भारत नावाच्या व्यक्तीला पैसे दिले, आपल्याकडे येईल का जाईल?
जाईल.
मग जमा बाजूला घेऊ. काय नावानी?
भारत.
भारत खाते. कसर सांगा किती आहे?
तीनशे.
कसर कुठून आणली समजली ना? रक्कम मध्ये किती येईल?
सात हजार सातशे.
सात हजार बरोबर. चला नंबर आठ वाचा.
नवीन
रुपये त्याच्या पुढे काही आहे?
पंधरा.
हे तर आपण कॉलेजमध्ये शिकून राहिलो रोज कीर्तन नोंदी. यंत्र खरेदी, आपल्या जवळ यंत्र, पैसे कोणत्या बाजूला घेऊ? बरं काय नावानं घेऊ? खरेदी लिहायचं, खरेदी कधी माल असते तेव्हा. मग आज यंत्र आलं, मग यंत्र खाते. कसर आहे का शोधा. मग कसर मध्ये काही लिहायचे काय? रक्कम मध्ये पंधरा हजार. पुढे जाऊ नंबर नाईन वाचा. आता सांगा किती मिळाले हे सांगितलं आहे काय? मग पहिले नोंद करून घेऊ. हा, पवन नावाच्या व्यक्तीकडून पैसे मिळाले, आपल्या जवळ पैसे, मग कोणत्या बाजूला? कोणत्या बाजूला? मग काय नावानी? आता कसर आहे काय? मग कसरीत घ्यायचे. आणि ती नोंद जर तुम्ही वाचली असेल तर त्याच्यात किती मिळाले हे सांगितलं नाही. मग यासाठी काय करायचं, याच्या आधी कुठेतरी पवनचं नाव आलं असेल ती नोंद पाहायची. पहा कोणत्या नोंदीत आहे पवन, चौथ्या नंबरच्या. तेव्हा आपण पवनला माल विकला होता, कसा, कितीचा, कसा विकला, म्हणजे पवनकडे आपले वीस हजार रुपये उधार होते. काय होते? मग त्यानं पैसे दिले, सांगा किती दिले असं? वीस हजार. अरे समजलं? मग रक्कम किती घेऊ सांगा? कुठून आणले समजले ना? त्या नोंदीत सांगितलं नाही आहे, त्याचा कन्सल्ट आधी कुठेतरी पाहायचा. मग चौथ्या नोंदीत पहा, पवनला आपण माल विकला होता ना, कितीचा, कसा, मग उधार त्याच्याकडे किती होते? आता पैसे किती मिळेल? हे वीस कुठून आणले समजले सर्वांना? नंबर दहा, व्याज मिळाले, पैसे कोणत्या बाजूला घेऊ? काय नावानी? कसर आहे का? त्याला रक्कम मध्ये रक्कम घेऊन घेऊ. आणखी शोधा काही आहे? मग आता शायन्या पोरासारखे फक्त पाच मिनिटं लक्ष द्या. आता याची टोटल करून बॅलन्स काढत असते शिल्लक. आता ते कशी करायची हे पहा. दोन कॉलमची बेरीज होईल आज, कोणत्या? कसरची रक्कम. इकडे सुद्धा दोन कॉलमचीच होईल, पण बेरीज करताना पहिले रक्कम कॉलम करायचा आणि नावे बाजूची बेरीज पहिले करायची. हा, पहिला शून्य, दुसरा शून्य, तिसरा शोधू सहा, आता चौथा, तीन आणि नऊ बारा आणि पाच सतरा, सतराशे हातचा चार नंबर संपले. कोणता घेऊ? हातचा एक आहे हा, एक आणि दोन, तीन आणि पाच, तीन आणि पाच आठ, सत्याऐंशी हजार. आता जमा बाजू करू, पण इथं लिहायची इकडे बाजूला नोट करून घेऊ. हा, पहिला शून्य, दुसरा शून्य, तिसरा सात आणि पाच बारा, बाराशे दोन, हातचा एक, किती झाले? आता हातचा एक आणि पाच सहा, सहा आणि सात तेरा आणि एक चौदा, आठ बावीस आणि तीन पंचवीस, बरोबर आहे ना? पंचवीसशे हातचे चार नंबर झाले. आता पाचवा घेऊ, हातचे दोन आहे, दोन आणि एक, तीन आणि दोन. मग आता सांगा सत्याऐंशी हजार सहाशे मोठे आहे की बावन्न हजार पंचावन्न हजार दोनशे? मग जी टोटल मोठी आहे तीच दोन्ही बाजूला घेऊन घ्यायची. बावन्न दोनशे सॉरी सत्याऐंशी सहाशे, सत्याऐंशी यातून ही जमा बाजू मायनस करायची, म्हणजे सत्याऐंशी हजार सहाशे मायनस पंचावन्न दोनशे, इथं उरले चारशे, पाच सातातून पाच गेले दोन राहिले, तीन राहिले, किती उरले? कोणत्या बाजूले कमी, नावे का जमा? कमी साईड कोणती होती? मग तिकडेच बॅलन्स येईल ना. आणि कोणत्या कॉलम मध्ये? मग रक्कम मध्ये घेऊ आपण बत्तीस, याला नाव द्यायचं शिल्लक खाली नेली. काय नाव द्यायचं? त्याची डेट लिहायची त्या महिन्यातला शेवटचा दिवस. मग मार्च महिन्याच्या नोंदी आहे एकतीस मार्च दोन हजार अठरा. आता याचं मिनिंग काय झालं हे सांगून देतो. याचा अर्थ असा झाला की आपल्याजवळ मार्च महिन्यात सत्याऐंशी हजार सहाशे रुपये आले, पंचावन्न हजार दोनशे रुपये गेले, एवढे पैसे आपल्याजवळ शिल्लक आहे. किती शिल्लक आहे? मग हे शिल्लक पैसे आपण फेकून देऊ काय? मग हे जे शिल्लक खाली नेली ही आता खाली आणायची. कोणत्या बाजूला होती? जमाची, पण बेरजेच्या खाली लिहायचं शिल्लक खाली आणली. कोणत्या कॉलमची होय? मग रक्कम मध्येच लिहिला बरोबर बत्तीस हजार.
आणि याची डेट लिहायची या तारखेच्या पुढचा दिवस.
या
मग एकतीस मार्च नंतर येते दोन हजार अठरा.
एक एप्रिल
हा कोणता कॉलम झाला? रक्कम. आता कोणता आहे? तर कसर कॉलमची बेरीज लिहून ठेवून द्यायची, पण शिल्लक काढायची नाही. मग नावे बाजूचा कसरचा कॉलम येते चारशे आणि जमा बाजूचा कॉलम येते तीनशे. याची बेरीज सारखी सारखी लिहायची, जेवढी येते तेवढी लिहून घ्यायची आणि याची शिल्लक सुद्धा काढायची नाही. हे कोणतं रोख पुस्तक आहे? काल परवा कोणतं शिकलो होतो? साधे आणि दोन रकानी सारखेच आहे, फक्त कोणता कॉलम वाढला? काही समजलं? चला व्यवस्थित नोट करून घ्या.